वजन कमी करायचं आहे? मग जास्त कॅलरी टाळा आणि लो कॅलरी पण हेल्दी पदार्थ निवडा. नमस्कार, Stay Healthy with सवितामध्ये आपलं स्वागत आहे. कोणते पदार्थ खाल्ले की वजन कमी होईल, आज आपण ते बघूया. 1. फळे. फळांमध्ये नैसर्गिक साखर असते, पण कॅलरी कमी असते आणि फायबर भरपूर असते. सफरचंद ॲपल 52 कॅलरीज, पेरू गुवा 68 कॅलरीज, कलिंगड वॉटरमेलन 30 कॅलरीज, संत्रे ऑरेंज 47 calories, strawberry 33 calories. 2. भाज्या. भाज्यांमध्ये पाणी व फायबर जास्त असल्याने पोट पटकन भरतं आणि वजन कमी होण्यास मदत होते. काकडी कुकुंबर 16 कॅलरीज, गाजर 41 calories, tomato 18 calories, पालक 23 calories, broccoli 34 calories, कोबी 25 कॅलरीज. 3. प्रोटीन. वजन कमी करताना प्रोटीन खूप महत्त्वाचं आहे. हे पोट भरून ठेवतं आणि मसल्सही मजबूत करतात. उकडलेले अंड बॉइल्ड एग 70 कॅलरीज, मूग अंकुरित sprouts 30 calories, low fat paneer 96 calories, मुगाची डाळ उकडलेली 105 कॅलरीज. बघूया अदर प्रोडक्ट्स, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with सविताला subscribe करा. हे काही पदार्थ रोजच्या आहारात घेतले तर वजन कमी करणं खूप सोपं होतं. लो फॅट दही 60 कॅलरीज, शिजवलेले ओट्स 71 कॅलरीज, दलिया 120 calories, green tea 0 calorie. हे पदार्थ दररोजच्या आहारात घेतल्यास वजन कमी करणं सोपं होतं. लक्षात ठेवा, जास्त खाल्लं तर कुठलंही अन्न वजन वाढवतं, पण योग्य निवड केली तर वजन नक्की कमी होतं. Thank you.